नमस्कार मित्रांनो, आणि आज आम्ही आलेलो आहोत आपल्या मातकुळी, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी असलेल्या प्रसिद्ध अशा भोरदऱ्यामध्ये. आणि माझ्यासोबत सोबत आहे माझा जिवलग मित्र रामहरी. इकडे बघ. येस,
हे रस्त्याची घेईन शूटिंग.
घेतो ना.
आम्ही चाललो आता भोरदरा.
अतिशय खडतर असा हा मार्ग आहे. दुर्लक्षित, प्रशासनाकडून दुर्लक्षित झालेला एक निसर्गरम्य खरी खरं तर या ठिकाणी खूप सकारात्मक ऊर्जा मिळणार हे ठिकाण असं वाटतंय मला. आणि या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये खूप छान असं वातावरण तयार झालंय. बघा, तुम्ही बघू शकता या ठिकाणी चिखल झालाय आणि रामहरी सुद्धा एकदम मेहनतीने आपली गाडी काढतोय. मला या ठिकाणी उतरावं लागेल. एक मिनिट
उतरू शकतो तू.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी खूपच चिखल झालाय. चिखलातून गाडी काढणं म्हणजे खूप सोपं नाहीये. इथं या ठिकाणी आम्ही वरती गेल्यावर तुम्हाला दाखवूच, परंतु एक महादेवाचं मंदिर आहे वरती डोंगरावरती, आणि तिथं श्रावण महिन्यातल्या दुसऱ्या सोमवारी, बरोबर ना, श्रावण महिन्यातल्या दुसऱ्या सोमवारी तिथे एक मोठी यात्रा भरते. परिसरातले सगळे लोक, सगळे भाविक या ठिकाणी महादेवाचे जे भक्त आहेत ते सगळे या ठिकाणी येतात, भक्तिभावाने येतात, पूजा अर्चा करतात. आपण बघू शकताय इथे एक छोटासा तलाव आहे, पाणी गढूळ आहे कारण आता जस्ट पाऊस होऊन गेलेला आहे आणि वातावरण एकदम प्रसन्न प्रफुल्लित झालेलं आहे. खूप पॉझिटिव्ह या ठिकाणी फील आल्याचं आल्यासारखं वाटतं इथे आल्यावर. खूप झाडं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, खूप प्रसन्न वातावरण आहे या ठिकाणी. परिसरातल्या सगळ्या ज्यांना निसर्गात फिरायची आवड आहे, जे भटके आहेत, त्या सगळ्यांना मी आवर्जून आवाहन करेल की त्यांनी या भोरदऱ्याला भेट द्यायला हरकत नाही. आणि हेच ते मंदिर आहे, मी तुम्हाला झूम करून दाखवतोय. मी आता पाठीमागच्या सीटवर बसलोय. दोन मिनिटं मला उतरू दे, दोनच मिनिटं. हा, हे पहा, झूम करून मी तुम्हाला दाखवतोय हे मंदिर. खूप छान पद्धतीचं बांधकाम आहे, अतिशय सुंदर असं लाईट लागलेली आहे.
पलीकडे बघा तुम्ही गुरांचा आवाज येतोय, पाऊस पडतोय, इथं पाऊस नाहीये. परंतु निसर्गाचा खरंच कार ज्याला म्हणतो आपण असेल तो या ठिकाणी सुंदर खूपच सुंदर वाटतंय. अतिशय आनंद या डोंगरातून महादेवाचं मंदिर या ठिकाणी चाललेलं आहे. छोटासा हा जो धबधबा आहे, खरं तर या ठिकाणी या धबधब्यामध्ये मला भिजण्याची खूप इच्छा झाली. पावसाळ्यात आलेलं आहे. घरी बसून जर कंटाळा आला असेल, तुम्हाला खूप बोर झाला असेल, जामखेड सारख्या दुष्काळी भागामध्ये खरंच खूप खूप कंटाळा आला असेल, तर वीकेंडला या ठिकाणी तुम्ही पावसाळ्यामध्ये
आम्ही कशी कशी गाडी आणलेली आहे या ठिकाणी.
वीकेंडला तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. आणि थोडंसं आम्हाला आता इथं ॲडव्हेंचर करावं लागणार आहे. या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या चढून आम्हाला वरती जावं लागणार आहे महादेव मंदिरामध्ये. राम हरी पुढं चाललाय, पाठीमागं बघा राम. बघा हा ओहोळ, हा ओढा, ही छोटीशी नदी या ठिकाणी वरून डोंगरातून वाहत आलेली आहे आणि ती खाली मोठ्या नदीला मिळते. आपल्यातली कलाकारिता, आपल्यातले फोटोग्राफर जिवंत ठेवतोय आमचा मित्र रामहरी.
आणि इथं आम्ही गाडी पार्क केलेली आहे, टू व्हीलर. मला वाटतंय प्रशासनानं, बीड जिल्हा प्रशासनानं इथं जाणीवपूर्वक लक्ष देण्याची गरज आहे, कारण खूपच रमणीय असं हे ठिकाण आहे. श्रावण महिन्यामध्ये इथं खूप भाविक येत असतात. असं थोडंसं ॲडव्हेंचर आता आम्हाला इथं करावं लागतंय. या ज्या पायऱ्या आहेत या पायऱ्या चढून आम्हाला वरती जायचंय. चल चल तू चल वर. खरं तर मित्रांनो, घरी बसून काय आहे हो, निसर्ग जर खरा आनंद जर घ्यायचा असेल आपल्याला तर निसर्गात यायला पाहिजे, निसर्गाच्या कुशीत यायला पाहिजे, तरच आपल्याला खरा जीवनाचा आनंद मिळेल असं मला वाटतं. बघा, आपण बघू शकताय अशी ही रानफळं या अशा वातावरणामध्ये, या पावसाळ्यामध्ये खूपच भारी दिसत आहेत, सुंदर दिसत आहेत. हे सीताफळ आहे मित्रांनो. आणि हे खालचा नजा नजारा बघा तुम्ही एकदा, बघाच तुम्ही किती भारी दिसतंय. मला थोडा दम लागलाय. हा हा हा, विलोभनीय, सुंदर, अप्रतिम, अशक्य सुंदर हा आपला महाराष्ट्र आणि अशक्य सुंदर हा आपला सह्याद्री पर्वत. या आपल्या सह्याद्री पर्वताची रांग, बालाघाटचे डोंगर रांग हे आपण पाहताय. हा रामहरी आपल्याला या मंदिराविषयी आपल्याला थोडक्यात माहिती सांगतोय.
इथं वरती एक अं, भुयार आहे, भुयार.
येस,
ते भुयार म्हणजे इथून जवळजवळ एक अं, दहा किलोमीटर शृंगेरी देवीचं मंदिर आहे.
बर,
तिथं लावलेली वात असते ना, इथून जर हवा शिरली तर तिथली वात विजते, अशी एक जुनी आख्यायिका आहे, ते आपण पाहू भुयार.
हा
चला आता वर
बर, ठीक आहे, चला. बघा थोडंसं ॲडव्हेंचर आहे, वाट घसरट आहे पावसाळ्यामुळं, तरी पर्यटकांनी या ठिकाणी जपून येण्याची आवश्यकता आहे.
जायचं की इकडं जायचं आधी भुयारात?
मंदिरात जाऊ ना आपण. आपण आता मंदिरात प्रवेश करतोय आणि हे मंदिराच्या परिसरामध्ये आलोय थोडक्यात आपण.
अजून लांब आहे. हरिओम हरिओम.
ओम नमः शिवाय. खूपच सुंदर आणि किती भारी वाटतंय बघा मित्रांनो. कुठं लांब जाण्याची गरज नाही हो जामखेडकरांनो. बघा किती मस्त वातावरण आहे.
मी तुम्हाला झूम करून दाखवतोय. हे जे छोटे छोटे वॉटरफॉल्स आहेत ते या ठिकाणी कोसळताना सह्याद्री आपल्या अंगात खांद्यावरून या पाण्याला, या धबधब्यांना घेताना दिसते. हे भलं मोठं असं एक वडाचं झाड या ठिकाणी मंदिराच्या समोर आहे. एकदम कातळामध्ये, एकदम खडकाळ भागामध्ये हे वडाचं झाड आलंय. म्हणजे हा सुद्धा एक निसर्गाचा चमत्कारच आहे, दैवी शक्ती आहे असं आपण म्हणूया. चल पुढे चल. या ठिकाणी खूप काळजीपूर्वक चालण्याची गरज आहे, कारण ह्या पावसामुळे काय होतं, ह्या पायऱ्या, हे दगड ओले होतात आणि जर तुमच्याकडे ग्रीपवाले शूज किंवा चप्पल नसेल तर थोडंसं शेवाळ झालेलं असतं, त्यामुळं आपला पाय घसरू शकतो आणि आपल्याला इजा होऊ शकते. त्याच्यामुळे आपण सावकाश जायला पाहिजे इथून. आणि आता आम्ही पोहोच आत्ता आम्ही पोहोचलोय एकदम मंदिराच्या जवळ, एकदम त्या डोंगर माथ्यावर. आणि बघा, आम्ही जो प्रवास केला तो इथून खालून I think Matavali गाव आहे, तिथून खालून आलो आम्ही, असे जंगलातून, असं इकडून. खूपच घनदाट जंगल झालंय पावसामुळे. प्रशासना या प्रशासनानं या ठिकाणी लाईट वगैरे बसवलेली आहे. इथं जर तुम्ही पाहू शकता, थोडंसं झूम केल्यावर दिसतंय का नाही काय माहिती, पण इथं जनावर वगैरे चरताना आपल्याला दिसत आहे. हे पहा, श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे. खरंच खूपच सुंदर, खूपच विलोभनीय असं हे सुंदर दृश्य आपल्याला या ठिकाणी दिसतंय. हे जर बघायचं असेल ना मित्रांनो तुम्हाला, हे असे असे दृश्य, असे सीन्स, हे सौंदर्य, तर तुम्हाला घरातून बाहेर पडावं लागेल, त्याला पर्याय नाही. आणि आणि हा छोटासा धबधबा मी तुम्हाला दाखवतोय, किती मस्त वाटतंय बघा तुम्ही.
आणि निसर्गाच्या कुशीमध्ये वसलेलं, डोंगरामध्ये स्थापित झालेलं हे शंभू महादेवाचं मंदिर. या मंदिरामध्ये आपण प्रवेश करतोय. खूप प्रसन्न वाटतंय मनाला. श्रावण महिना चालू आहे. हिरवगार दृश्य या ठिकाणी दिसतंय आपल्याला. खाली मातावळी गाव आहे. मातावळी, मातकुळी अशी दोन गावे आहेत खाली. छोटासा तलाव दिसतोय आपल्याला, झूम करून दाखवतोय मी. खूपच सुंदर. आणि आपण देवाच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करतोय.
हर हर महादेव, हर हर शंभो, हर हर शंभो.
खूपच प्रसन्न आहे. महादेवाची पिंड आपण पाहू शकता. आता मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पाऊस चालू असल्यामुळे हे पाणी सुरू आहे, पाण्याचा ओघ सुरू आहे. आणि आम्ही कुठेही जरी फिरायला गेलं तरी आपल्या अशा वेगळ्या अदाकारीने सगळ्यांचं मन प्रफुल्लित करणारा हा आमचा रामहरी
खूपच आल्हाददायक, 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 आल्हाददायक.
सगळ्यांना सकारात्मक ऊर्जा देऊन जातो. बघा, निसर्गाचा चमत्कार बघा. अतिशय काटेरी वनस्पती आहे. काय काय नाव
हे सुंदर माकडी.
सुंदर माकडी.
सुंदर माकडी.
सीताफळ तर मला इथं भरपूरच दिसत आहेत. आणि हा कोणता सीझन आहे बहुतेक सीताफळाचा सीझन आहे. इथं वडाला पण फळं लागले. पण एक मला निसर्गामध्ये आल्यानंतर एक जाणीवपूर्वक गोष्ट सांगावीशी वाटते. हे जे आहे ना मित्रांनो, कृपया हे असं करू नका. इथं फोटो काढण्याचा कचरा आहे, फोटो पण काढला पाहिजे. पण विल्हेवाट लावण्याची आता उताराने जावं लागतंय, थोडंसं कठीण आहे. मित्र काळजी घेतोय, पण मला या ठिकाणी ब्लॉगची काळजी आहे. <laughs> चला, ओम नमः शिवाय. परमेश्वराची कृपा असल्यावर काही शक्य होणार नाही.
ते एक असं हे
हा डोंगरातला कातळ बघा तुम्ही, खूपच अवाढव्य आहे हा कातळ. बघा किती मोठा आहे. आणि या कातळातून आपल्याला वरती जावं लागतं. पाणी वाहतंय.
खाली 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 ते पांढरं दिसतंय ते
निसर्गामध्ये अजून एक चमत्कार आपल्याला बघायला भेटेल. इतका पाऊस पडतोय बाहेर मित्रांनो, परंतु इथं हे जे कातळाच्या खाली ही जी एक मोकळी पोकळी तयार झाली आहे, कपार कपार म्हणायचं याला, तरी ही जी कपार आहे ती अजून कोरडी आहे.
कपार कपार बोलतो, कपार कातळ नाही कपार.
म्हणजे खूप विशेष आहे, इथं पाणी पोचू शकलेलं नाही. फक्त का पोचू शकलेलं नाही तर हा जो कातळ आहे ना मित्रांनो, हा याला कारणीभूत आहे. हा कातळ सय्यद निसर्गाचं पावसाचं सगळं पाणी आपल्या अंगावर घेतोय आणि त्यामुळे इथं हे जे कातळ आहे ती अजून मोकळी कोरडी राहिली. एक जाणीवपूर्वक मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की इथं जे उन्हाळ्यामध्ये म्हणा किंवा पावसाळ्यामध्ये कोणत्याही ऋतूमध्ये वरती डोंगरात चरत चरत जनावर येतात, गाई म्हशी, तर त्या ठिकाणी एक गोशाळा आहे, छोटंसं जनावरांना गोठा आहे, तो या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. त्या गाई म्हशी इथं आरामासाठी विश्रांतीसाठी बसलेल्या असतात.
इथे भुयार आहे.
कंटिन्यू.
हे इथं भुयार आहे.
येस,
वा भुयार अं, शिवनेरी देवी आहे पलीकडे इथून दहा किलोमीटर. त्या ठिकाणी जर वात लावलेली असेल तर तिथून जर हवा शिरली तर ती वात विझते. अशी एक जुनी आख्यायिका आहे. भुयार आता शिवनेरी देवी या ठिकाणाहून बंद केलेला आहे. तर या ठिकाणी हे जे आपले जे गृहप्रवेश आहे, वाघ आहे, सिंह आहे, या गुहेमध्ये राहत होते. वाघ जमा झाला होता आणि महाराज या ठिकाणी येत आहे. भुयार ठिकाणी बांधलेला आहे. आहे बा असे मोठं मोठं आतमध्ये इथून जवळजवळ दहा किलोमीटर अंतर ते भुयार आहे.
बरोबर आहे. आणि मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो. बघा, नुकताच पाऊस पडून गेलाय. अहो काय करता हो, महाराष्ट्र सोडून कुठं जाता फिरायला? ही जी आपली छोटी छोटी पर्यटन स्थळं जर आपण छोट्या छोट्या पर्यटन स्थळांना जरी भेट देत गेलो तरी मनाला प्रसन्न वाटल्याशिवाय राहणार नाही. तिथं या तीव्र उतार असणाऱ्या पायऱ्या तयार केलेल्या आहेत प्रशासनाने. थोडीशी रेलिंग पण आहे.
जपून पाय टाकावा लागतो, शेवाळ झालेला आहे पावसामुळे.
आणि मित्रांनो, आम्ही हा जो छोटासा छोटीशी ट्रिप केली, ती ट्रिप तुम्हाला कशी वाटली या व्हिडिओच्या माध्यमातून? जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी कमेंट जरूर करा. धन्यवाद.